अ, काय असतं ना की मी चार लाईनी लिहिल्या आहेत की बापांवर आहे, म्हणजे माझ्या पप्पांशी खूप कनेक्टेड आहे. तर आहे की बाप चिडतो म्हणून मला राग आला होता, माझी आईच आली जेव्हा मला ताप आला होता, माझ्या मित्रांच्या नावाखाली साप आला होता, पण जिथं कोण नाही येत ना तिथं माझा बाप आला होता. तर थोडा हे मुश तर अं, आता अशी कंडिशन आहे ना की पप्पा माझे वेल्डिंग काम करतात, म्हणजे ते कुठे पण कामाला गेले ना, खूप असे ते मळलेले कपडे वगैरे, ऑब्व्हियसली लोखंडाचं काम आहे, तर तर त्यांना कोणी पण भेटले ना तो सांगतो की अरे माझा मुलगा, हे बघ हे गाणं ऐकलंय, माझा मुलगा आहे. तर त्या लोकांना बिलीव्ह नाही होत. पण पप्पांना मला इकडे घेऊन यायचं आहे. आणि माझी लाईफ अशी चेंज झाली ना की आमच्या दोघांच्या जे घरच्यांना म्हणजे स्ट्रेस होतं की काय होणार का नाही होणार का नाही, ते आज एवढे प्राऊड फील करतात ना, आणि त्यांच्या हॅपीनेसपेक्षा लाईफमध्ये काहीच नाही आहे. म्हणजे मित्र असो, गर्लफ्रेंड असो, कोणी असो, कोणी टायमावर राहत नाही, पण फॅमिली नेहमी असते. तर मला म्हणजे माझ्या लाईफमध्ये ते रंग बदलले की माझे घरचे खूप खुश आहेत.
म्हणजे आता तुझी गुलाबी साडी.